काय पाहिजे?
पाणी धुवायला.
आणि तुम्हाला काम सांगतोय का पाणी आण म्हणून? उठून घे ना पाणी, भांडे घासायला.
<laughs> गंगे, एवढा अत्याचार नको करू मायावर.
अरे मी काय अत्याचार केला? तू त्याच लायकीचा आहे. तुला घर झाडायला लावलं, सकाळपासून पसारा पडलाय, ते आवरलं नाही आणि मला सांगू लागला का?
गरमी झाडायचंय का?
मग बरं 2 मिनिटं उठ, माझा एक रील काढ.
तू एक काम कर, गोधड्यान घर झाडून घे, काही लहान लेकर असतील त्यांचे बाळा ते धुवून घे, आहेच रिकामा.
नको, पावसाळा चालू आहे, एक तर कपडे सुकत नाही. माझा एक व्हिडिओ घे बरं रीलचा.
म्हणजे धुवायचा प्लॅन करेल होता काय? हा बरं दे काय.
रील घे माझा एक.
नाही, मी रिले काढणार रे. आता भांडे कोण घाशील?
गपचूप काढ. ते बी तुलाच घासायचे रील काढून झाल्यावर. हा,
अरे हिरोईन भारी का?
असं इकडे कॅमेरा फिरव. हा,
अरे याच्यात माझं तोंड दिसू राहिलं.
अरे येडा गाई बन्या, त्याचा कॅमेरा बॅक साइडनी कर, तू फ्रंटचा कॅमेरा चालू कर.
हा दिसतंय काय?
राहू दे भाऊ, तुझे भांडेच घास, तू त्याच लायकीचा आहे.
हा
याच्यामध्ये इथे व्हिडिओवर क्लिक करायचं, असं करून हे बघ, असं झूम करायचं, परत अशी स्क्रीन खाली घ्यायची.
हा, वर वर न्यायचं. हा, परत खाली घ्यायचं, परत वर करायचं.
बघ बरं, असं फिरत. हा बरोबर. हा कळालं?
हा समजलं.
हा, गाणं मी बरोबर टाकून घेईन, तू फक्त मुवमेंट घे माझ्या.
<laughs>
मुवमेंट म्हणजे मी जसं जसं करेल ना तसं तसं त्याच्यात कॅमेरा चालू केला का.
तस तसं मी करायचं, तुझं जस करशील तस तसं मी करायचं.
हा, तू नाही करायचं, मी करते काय करायचं, तू फक्त तो कॅमेरा नीट धरशील.
मग हा हा का, बरोबर ठीक.
हा हा, मस्त घेशील ना.
हा हा.
बघू आता कस झाला.
अगं पहिले ऍक्टिंग तर कर ना, डान्स तर कर.
अरे दाखव ना आता.
ये बाय, दिसत होती ना तू.
चांगला नाही आला, परत घे.
परत घेऊ.
हा
हा वा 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 गंगे, गंगे गाणं कोणतं ये?
घे इकडं. अरे बस की गे लवकर, माझ्या गाडीवर जायचं बुरुम बुरुम ते.
बुरुम बुरुम. अच्छा अच्छा,
अरे येड्या, तुला कळत का त्यात मी कुठे आहे?
काय झालं? हा
तू सगळं मागचं घेतलं वातावरण.
हा का, मला वाटलं ती म्हैस आली वाटतं, मला वाटतं तूच आहे का काय?
अरे तुला काही वाटतं का? मला म्हैस म्हणतो का?
अरे तुला नाही, ती मसाळ आली त्याच्यात काळी काळी जरा आली, म्हैस आली काय? मला
अरे मला म्हैस म्हणतो का माकड तोंड्या?
मला वाटलं तू आली का काय, <laughs> मला समजलीच नाही म्हैस आहे का तू.
भाऊ तू काहीच कामाचा नाही तू. आता शेवटचं नीट काढ ना, तुला मी लाथ मारून काढून दे.
नको ना गंगे, मी भांडे कशी तुझे.
हा नीट काढ. नाही नीट काढ.
<laughs>
बघू आता.
ये बाय, काय झालं?
काहीच काहीच कामाचं नाही तू, काहीच नाही.
अरे झालं काय?
निघ इथून. ते भांडे राहू दे, ते राहू दे, निघ इथून, निघ निघ इथून.
हो, अगं गंगे घशीतो ना मी भांडे.
तू निघ, तू भांडे बी घासायच्या लायकीचा नाहीये.
नाही
तू निघतो का आता? निघ पटकन,
अगं गंगे गोळा नको मारू, गंगे लय लागत, अगं लय लागत.
तू निघ पटकन इथून, पटकन निघ इथून, निघ इथून, येऊ नको आता इकडं. चिचुंद्र तोंडाचं नाही तर एक कामाचं नाही.
आईला गंगेनी माझ्याकडून 2 दिवस भांडे घासून दिले, हं? तरी गंगी मला हे करीत नाही का सरपंच?
करो.
अहो गंगेनी माझ्याकडून 2 दिवस भांडे घासून घेतले.
बर काय?
अहो गंगी मला लय आवडत, तुम्हाला माहिती ना.
अरे बाबा पटकन बोल, गंगी आवडती तुला. हा पुढं काय करू?
हा तर गंगी म्हणे का माया घरी ये.
मग लग्न लागून जाऊ दोघांच.
नाही ना, ऐकून तर घ्या ना पूर्ण.
मग हा हा
तर मग मी गेलो, 2 दिवस भांडे घासून घेतले होते माझ्याकडून.
बर
हा मी भांडे घासले माझ्याकडून, ते लहान पोरायचं
बाळत
बाळात बी धुवून घेतलं.
बर.
आता दिला हाकलून.
आईला अरे हाकलून मग आता मी काय करू? तुझं काय म्हणणं आहे सरपंच या ना त्यांनी मी काय करू सांग?
तुम्ही सांगा ना.
काय सांगू?
बाई गंगी लय आवडत मला सरपंच, लय आवडत सरपंच.
अरे रडू नको.
माझ्या घरचे बी तिला पाहायला गेले होते, तेव्हा बी तिने लग्न दुसऱ्या संग केलं आणि येऊन येऊ येऊ आपल्या गावातच तिचं लग्न झालं.
बर मग हा हा माहिती आहे ना मला.
हा?
हा अरे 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 मग मी काय करू? माझ्याकडून काय अपेक्षा आहे अमोल? लय वाईट वाटतं, एवढा मोठा देखणा पोरगा तू. हा अरे मी काय करू आता सांग राव, मला बी लय वाईट वाटतं. अरे द्या ना विषय सोडून दे त्या गंगीचा मग.
मला गंगी जेव्हा आली होती ना पाहायला, लय आवडली होती.
हा अरे जरी आवडली पण तू पार्टीच्या घरी
पण गंगीने माझं काहीच ठेवलं नाही सरपंच.
हा
भांडे घसू घसू घेतले.
हा ना.
हा
अरे बाबा विषय सोडून दे तिचा.
गोदाडे आपटू आपटू माझी कंबर दुखू राहिलं सरपंच.
बाबो गोधड्या बी धुतल्या का?
आओ
तरी तुला ती गंगी आवडती का रे?
गोधड्या गंगीच्याच होत्या ना.
अरे हा बाळा ते तिच्या पोरायचे म्हणतो.
पहा ना, मला तिच्या संग लग्न करायचं होतं.
हा
मला असं वाटत होतं का गंगीला आणि मला दोन दोन पोरं होती, पण तसं नाही झालं. गंगीच्या पोराचे बाळ ते मला धावा लागू राहिले.
बाबो अमोल अरे शहाणा असशील ना बाबा. हे बाय तू आहे ना तुझ्या मनावर कंट्रोल कर, सोडून दे त्या गंगीचा नाद.
कसं सोडू?
मग तुझी काय अपेक्षा आहे? माझं ऐकल का?
तुम्ही दारू पिणं सोडाल का सरपंच?
आला मा दारूवर.
मग मी कसा सोडू?
हा
तुम्ही शिलाबाईचा नाद सोडला का आजपर्यंत?
हा का?
सोडला का सांगा बरं?
आणखी काही?
मग तुम्ही जर नाद नाही सोडला, मला कसं सांगा नाद सोडाय?
अरे याडपाटा, मर्दासारखा मर्द तू. मग मी जरी दारू पितो, शिलाचा नाद आहे मला, तुझ्यासारखे बाळाचे धुतो का? मूर्ख कोणी करता? ए आपली माणसाची जात आहे, मर्दाची जात आहे, कमरत लात घालायची, तिच्यावाल्या नीट करायची.
आवडते ना ती गंग. अहो तिनेच घातली माझ्या कमरातला तर दिलं काढून.
ए मग मी काही करू शकत नाही गडे, काही करू शकत नाही.
हा सरपंच तिला सांगा ना.
काय हे हा विषय त्याच्यासाठी सरपंच झालो का मी?
हा
लोक माझ्यावर थुकतील ना.
सरपंच तुम्हाला नाही करायचं माझ्यासाठी.
हे करतो.
सरपंच तुम्हाला
ए, अरे करतो रे बाबा. ए, ए, अरे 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 अरे
बाबूरावरून जा, बाबूरावरून जा तुम्ही सरपंच,
ए अमोल, ए अरे लोक काय म्हणतील मला?
बाबूरावरून जा,
ए अरे उठ उठ उठ, करतो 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 करतो.
बाबूरावरून जा, तुम्हाला नाही करायचं, बाबूरावरून जा.
अरे नको ना, गंगेला समजून सांगतो मी. चाल उठ उठ.
सांगाल का?
हा सांगत, उठ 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 उठ.
मग उठ,
मी समजून सांगायचंय ना.
माझ्या गंगीला माझ्याकडे आणून घाला.
हा घालतो घालतो, चाल आणून.
सरपंच झटकून घ्या.
हा हा चल गाडी बस आणि सांगतो मग.
हा सांगत आहे का खरं?
चल. हा हा अरे सांगतो ना बाबा. त्या बाई एक काम कर, त्या गंगेला म्हणा तू मला कामावर जर ठेवलं नाही तर मी जीव देऊन टाकील आणि तुझ्या नावाची चिठ्ठी लिहून ठेवील म्हणा.
म्हणजे गंगीन जर मला कामावर ठेवलं नाही तर सरपंच जीव देईल.
हा सरपंच जीव देईल नाही बावळट.
तुम्ही तर बोलले ना मी जीव देईल.
अरे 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 काय, अरे मी त्या गंगीला सांगल बाई याला तुझ्याकडे आहे ना कामावर ठेव, याला जर तू कामावर ठेवलं नाही तर हा तू द्यायचा.
जीव कोण देईल, मी का तुम्ही? मी का बरं?
अरे द्यायचा नाही, फक्त म्हणायचं मी गंगीला असं सांगल. आलं का लक्षात?
चालेल चालेल.
हा हा बैस, ध्यानात आलं?
गंगी ऐकल ना पण.
ऐकल ऐकल, फक्त तू असा मुद्दा लावून धरायचा. हा मग आता गंगीच्या घरी जायचं का?
हा
ठीक आहे, पक्का बैस, पक्का बैस.
हा पकडले नाही ना सरपंच.
रडू रडू बिडू नको. हा अरे रडू नको, त्या आईला रडू नको ना.
गंगीला सांगाल ना तुम्ही, मला गंगीला आवडती.
अरे सांग गप्प. अरे रडू नको ना रे. तेव्हा ती तिडं दिसते पाय, वसरीमध्ये उभी आहे. हा लावू का इकडं गाडी?
लावा लावा.
चल उतर खाली.
गंगी झाडू घेऊन मारती बर का. नाही मला मारले,
सांगितलेलं ध्यानात आहे ना, सांगितलेलं ध्यानात आहे ना.
मला 2 दिवस तिने काम करून घेतलं.
चल चाल रे गपचीप.
रोज संध्याकाळी मारायची मला, कुत्र्याच्या आईवानी मला मारलं.
आईला अरे तो तोंडाला टाचा घाल. ए गंगूबाई काय चाललंय?
काय झालं? काय नाही बघ ना.
अहो या अमोलची तक्रार आहे. ये रे इकडे.
आता काय आहे, खरं म्हणजे हा विषय सरपंचाकडे लोक घेऊन येतात, मला लाज वाटती.
काय तक्रार आहे हम्म
त्याची तक्रार आहे ना, तक्रार म्हणण्यापेक्षा त्याची मागणी एक लय शिल्लक मागणी हो,
हम्म असं पुढे या.
लय किरकोळ मागणी आहे त्याची वाली.
काय?
हा, अहो हा दट्टा फुट्टा माणूस आहे आणि तुमच्या तिकडे फक्त त्याला काम करायची इच्छा आहे.
हा,
हो,
सिंपल आहे, एकदम सिंपल.
पण मला त्याला कामालाच ठेवायचं नाही सरपंच.
का ठेवायचं नाही
नाही नाही, तू लय वाढवा काम करतो, एक काम दंगाचं करत नाही. एक रील काढायला लावलं, त्यांनी चार टेक घेतली.
मी फुकट काम करील सरपंच.
फुकट असे 50 टेक घेऊन आणि 50 एक काम जर 50 वेळेस सांगावं लागलं ना फुकट मध्ये दोन पैसे देऊन एकदा सांगून केलेलं बरं पडेल मला.
मॅडम? मी काय म्हणतो, माझी वाली विनंती आहे तुम्हाला, हा आहे ना कार्यकर्ता आहे माझ्या गावातला, आणि मला सांगा तुम्हाला नुसतं खायावारी तो काम करत.
हम्म. हम्म. तुमच्या घरी घेऊन जा.
गंगे मला नाही जागायचं, मला नाही जागायचं आता.
उभा राह, अरे उभा राह, उभा राह, ए अरे उभा राह रे.
गंगे, गंगे मला, गंगे कुठे,
तेव्हा तो
नाटक आहे रे तुझ्या अंगामध्ये.
गंगे
हा हा
काय रताळे ऐकून
कुठे गेली? इकडून.
तुझ्या अंगात नाटक किती आहे?
मॅडम एक सांगू का, तो मला रस्त्यात भेटला, तो काय बोलला माहितीये का?
हा.
मी जर गंगीच्या मला जर गंगीना कामावर ठेवून घेतलं नाही तर मी आत्महत्या करील आणि चिठ्ठी लिहून ठेवील, चिठ्ठी तुमच्या नावाची, तुम्ही बेभावात जाशाल.
जा जा जाय जाय. काही जात नाही मी. जाय, तुला कुठं जायचं? काय माझा कोणी हे आहे का इथं? जाय बाई, तुला काय करायचं कर.
अहो तुमचं नाव घेईल तो चिठ्ठी.
घेऊ द्या गंगी, काय मी एकटीच आहे गावात? जावे.
गंगे त्यामुळे सरपंच मरतील,
काही नाही मरत ते, कायला मरती? जा त्यांच्या इथं कामाला.
ते जीव देणार आहे मी तू जर काही बोलली मला तर.
कोण तू देणार आहे का ते देणार आहे जीव?
मी नाही
तो तर म्हणतो तुम्ही जीव देणार आहे.
गंगूबाई, अहो तुम्हाला एवढा धट्टा खट्टा माणूस आहे ना, आणि सगळं काम करून घ्या ना, फरशी पुसितो, बाळते धुतो, भांडे धुतो,
सरपंच, मी आमच्या इथलं लहान बाळ आहे ना गावाला पाठवून देईन, मला गरज नाही, मी हाताने करून घेईन सगळे काम. पण याला 50 वेळेस एक काम सांगितलं तेव्हा ते एकदा होतं. काही गरज नाही भाऊ, तू जाय. आणि एक नाही नाही, काही गरज नाही, तुमच्या घरी घेऊन जा सरपंच, तुम्ही लोड नका देऊ मला विनाकारण.
नाही आता घशील मी भांडे, तू सांगितलं बरोबर घशील.
मला बी काय आवश्यकता नाही ना. अहो त्याचं वाली आहे ना पूर्ण श्रद्धास्थान बनलं तुमचं घर.
काही गरज नाही, माझ्याकडनं फुकट खाऊ घालणं होत नाही आणि रिकाम पोसणं होत नाही कोणाला.
हा
नाही खाऊ नाही घातलं तरी मी काम करायला तयार आहे फुकट.
अरे बापरे अमोल, मी काय करू आता, तूच सांग गड्या, तू नाही नाही जमत,
बाबा
मी जीव देऊन टाकील.
रडू नको
जा बाय, सरपंचाच्या विहिरीत जाईल तिथे जीव दे, इथे नको जीव देऊन टाकू.
आता. ए ए ए बाबा ए,
गंगे सोडून राहिली मला,
अरे अरे ए, अरे तो म्हण तो तुला का बरं एवढं त्या गंगीचं घर आणि काम आवडत रे?
गंगे सोडू नको.
खरं सांग, खरं सांग, एकदम खरं सांग, गंगीचं काम आणि घर का बरं आवडत तुला काय?
सांगू का
इथं सांग, इथं सांग, इथं.
हा तिच्या तोंडावर सांग, बरोबर हे आवडलं आपल्याला,
गंगे?
हा काय
सांग तिच्या तोंडावर सांग.
तिच्या तोंडावर नाही सांगता येत ना.
अरे बाबा खरं बोल ना, मला खरं खरं बोलायला बोलणार माणूस खूप आवडतो मला.
सांग, नाही तर मी आता येतो एखादं.
तिला आहे ना माझ्या घरची बी पाहायला आले होते ना,
बर बर हा, अरे तो विषय भूतकाळात गेला.
नाही पण तेव्हा ती नाही म्हणली.
बर बर बर,
त्याच्यानंतर मला बायकोच भेटली नाही.
मग त्याचं काय करायचं आता?
मग तू कमाल झाली
मग काय म्हणलं कोणाच तरी कामाला राहू म्हटलं गंगीच्या तिकडं.
हा.
थोडं मनाला सुख लाभल.
या असं सुख लाभल.
म्हणून मी गंगीसाठी, माझ्यासाठी गंगी का आलो.
हा. अच्छा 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 अच्छा.
हा.
यापेक्षा पोटी आला का तू?
<laughs> गंगीचा पाय पड.
ए बाबा, माझे पाय सुटतील.
अरे पाया पडतो. हे लोक गंमत पाहत्या ना गल्ली मधली.
जाय बरं इथून, रिकामा गावामध्ये नाव खराब व्हायचे काम निघ.
अरे अमोल विषय सोडून दे. तुला आहे ना गंगीपेक्षा चांगलं काम पाहतो.
हा.
गंगीपेक्षा बी चांगली अशी काय सांगू तुला, गंगीपेक्षा चांगली देखणी बायको तुला पाहून देईल मी. चाल. तिच्या स्वप्न तू सोड.
नाही, मी तुमच्या बायको संग लग्न नाही करणार.
अहो सरपंच, तुमच्या बायकोसोबत तुम्ही त्याचं लग्न लावून राहिले, तुम्ही का डोक्यावर आहे का?
त्या ऐकायला तिच्या आईला भाव नाही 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 तसं नाही म्हणलं मी.
मग
हा ना, लाज वाटली पाहिजे.
त्याचं म्हणणं आहे ना तुम्हाला तो पाहायला आलता वाटतं.
ते माझ्या बापाने त्याला बघून सांगितलं होतं निघ इथून म्हणून.
आणि चल निघतो भाऊ आता निघ. ह्या बा गंगीपेक्षा तुला चांगली बायको पाहून देतो, काम बी पाहून देतो. थोडासा आहे का ना कंट्रोल कर स्वतःवर. हा तिच्यापेक्षा चांगली बायको पाहून देतो. आणि तिच्या तिकडे ना काम धंदा करायची बी गरज नाही तुला. बाळा ते धुयचं आपलं मर्दनगी माणूस आहे आपण राव.
पण गंगी मला लय आवडती ना.
अरे जरे सोडून विषय, तू आपल्या भरोसा ठेव. तुला आहे ना मी वाटलंच तर ना लाख 2 लाख रुपये देतो एखाद्या पुरीला आणि घेऊन जातो, तुझं लग्न करून देतो. चल सरपंच यार भरोसा आहे ना माझ्यावर. आणि चल बरं आता विषय सोडून दे. चल हे आईचा फटका देतो.
पण मला गंगी पाहिजे.
हट! सोडून दे. हे? काय करतो त्या ती काय लई एवढी इंद्राघरची परी आली का?
मग धोतर गुतणार नाही ना?
नीट बैस, धोतर गुतणार नाही का? बरं तुला गावात यायचं का? का का तुला घरी सोडू?
हा. गावामध्ये.
गावात ग्रामसभा आहे माझीवाली.
हा.
लेट झाली ती आता.
तुमची छकुली घरी आहे का?
कशाला?
नाही, सहज विचारलं.
नाही आता पायात चप्पल बरं का माझ्यावाले.
हा.
तुला मी दुसरी पोरगी पाहून गेलो, तू माझ्या छकुलीचा विचारतो का?